नमस्कार मित्रांनो, तर हे बघा, हे मुलं कशा प्रकारे खेळ खेळत आहेत. त्यांनी हे पाण्याच्या बॉटलचे झाकण गोळा करून एक सर्कल करून त्यामध्ये टाकताय आणि नंतर मग ते दगडाच्या साहाय्याने मारताय. या प्रकारे गेम खेळायचे. आणि आम्ही आमच्या वेळेस एक आंब्यांच्या कोळी जमा करून त्यांचा गेम खेळत होतो आणि आत्ताचे मुलं हे बाटलीचे झाकण गोळा करून कसे प्रकारे गेम खेळत आहेत तुम्ही बघू शकता, कसे छान प्रकारे. पण काय पण म्हणा, हे जे वय असतं ना, हे खूप मस्त असतं. फिरायचं, मस्त खेळायचं, कुदायचं वय असतं, एकदम छान प्रकारे वय असतं हे. तुम्ही बघू शकता कसे मस्त छान प्रकारे हे मुलं कसे बाटलीचे झाकण गोल करून आणि मग ते दगडाने उडवायचं. आपण आपल्या वेळेस आंब्याच्या कोळीचा वापर करायचो आणि आत्ताचे हे मुलं बाटलीचे झाकण वापरताय. कसं छान प्रकारे खेळताय ना. चला तर भेटूया पुढच्या वेळेस. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.